हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मुळा डॅम फाटा ते मुळा धरण या रस्त्याच्या विकासाच्या कामाला होत असलेल्या विलंबाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. तनपुरे मंत्री असताना मुळा डॅम फाटा ते मुळा धरण हा नऊ किलोमीटर रस्ता मंजूर असतानाही काम करण्यास विलंब होतोय असा आरोप तनपुरे यांनी सरकारवर केलाय. लवकरात लवकर या रस्त्याचं मजबूतीकरण झालं नाही तर याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असाही इशारा तनपुरे यांनी दिला आहे.
मला सांगायचं की दोन हजार बावीसच्या एप्रिल महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता झाली. त्यानंतर पुढचा विषय असतो त्याचं काय टेंडर बेंडर व्हायला पाहिजे. अक्षरशः तुम्हाला सांगतो, आपलं सरकार गेल्यानंतर यानंतर आलेल्या सरकारनं ढुंकून त्या कागदाकडे बघितलं नाही, ढुंकून बघितलं नाही. मी सातत्यानं वरच्या अधिकाऱ्यांना फोन करत आहो, म्हटलं आमच्या काळामध्ये मंजुरी घेतली आहे, पुढे काहीतरी करा. सातत्यानं वरच्या अधिकारी, नाशिकचे अधिकारी असतील, औरंगाबादचे अधिकारी असतील, सातत्यानं पाठपुरावा केला. तेव्हा कुठं नंतर मला वाटतं या दोन हजार मागच्या दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारी का मार्च महिन्यामध्ये टेंडर निघालं. मित्रांनो, टेंडर निघाल्यावरती किती दिवसाचं पाहिजे प्रक्रिया? फार तर दोन महिने. टेंडर निघाल्यानंतर दोन महिन्यामध्ये ठेकेदाराच्या हातामध्ये कार्यारंभ आदेश पडला पाहिजे. फार तर दोन महिने. सात सात महिने टेंडरला तुम्ही लावले, सात सात आठ आठ महिने. कुठे लक्ष? काय चाललंय? सरकार आहे काय? का नुसतंच मंत्रिमंडळाचा विस्तार करा, आमदार सामना याच्याकरता सरकार आहे. अरे आठ आठ महिने टेंडरला लावून तुम्ही लावतात, लोकांच्या इथे बायकांच्या रस्त्यामध्ये डिलिव्हरी होतात. त्यावर देखील लक्षवेधी मांडावी लागली. तेव्हा कुठे टेंडर निघालं? टेंडर निघालं. इथले या जिल्ह्यातले काही पुढारी यांनी टेंडर प्रक्रियेमध्ये मुद्दाम त्या ठिकाणी अडकटी आणली. मी जबाबदारीने बोलतो, या भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांना टेंडर मिळावं म्हणून टेंडर लवकर उघडायला सरकार अधिकाऱ्यांवरती दबाव आणला गेला. अमुकच माणसाला टेंडर मिळालं पाहिजे, तमुक माणसाला टेंडर मिळालं आहे, पुढे का मिळालं? काम होण्याशी आमचं मतलब आहे.
आणि फक्त बाकीच्या लोकांवरती दबाव टाकला, तुम्ही टेंडर मागे घ्या, तुम्ही टेंडर मागे घ्या. तोपर्यंत आठ महिने टेंडर उघडलं नाही. तुम्ही तुम्हाला तुमच्या भाजपच्या तुमच्या कार्यकर्त्याला काम मिळण्याकरता तुम्ही या ठिकाणी उशीर केला. अधिकाऱ्यांना कदाचित दोष देणार नाही, त्यांच्यावर दबाव आहे सगळ्यांचा अधिकाऱ्यांवरती. शेवटी जेव्हा लक्षवेधी विधानसभेमध्ये मांडण्याचा इशारा दिला तेव्हा टेंडर उघडला आणि वर्क ऑर्डर मला वाटतं आता चार महिने झाले वर्क ऑर्डर मिळून.
या रास्ता रोको आंदोलनामध्ये मच्छिंद्र सोनवणे, बाबासाहेब भिटे, सुरेश निमसे, बाळासाहेब खुळे, रवींद्र आढाव, सलीम शेख, आबासाहेब वाघमारे, डॉक्टर हरिशेंद्रे यांसह लाभधारक नागरिक सहभागी झाले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
त्या मुख्यमंत्री तुम्ही यांनी पण टाळ्या वाजवल्या, यांना पण मान्य आहे. अरे तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या त्याच्याकरता आंदोलन रस्ता रोको.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस.